श्री आजरेकर फडाचे आद्य संस्थापक श्री गुरु बाबासाहेब आजरेकर यांच्या पुण्यस्मरणानिमित्त श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व नामसंकीर्तन सोहळा दिनांक 2 जानेवारी ते 9 जानेवारी 2025 रोजी. स्थळ हुतात्मा स्मारक, पलूस. दैनंदिन कार्यक्रम: सकाळी 6 ते 7 योग गुरु भारत कदम गुरुजी यांचे योग शिबिर. मान, कंबर, मणक्याचे, गुडघ्याच्या व्याधीवर आधारित योगासने व उपचार पद्धती. सकाळी 7 ते 11 श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी वाचन व चिंतन. दुपारी 2 ते 5 महिला भजन. सायंकाळी 5:30 ते 6:30 हरिपाठ. रात्री 7 ते 9 कीर्तन. हरिभक्त परायण गोरखनाथ कुचेकर, तानाजी पाटील, राजूजी सुतार, नामदेव सुतार, सुभाष जाधव, सतीश मोहोळकर, बाळकृष्ण दादा वसंत गडकर व दिनांक 9 जानेवारी रोजी सकाळी हरिभक्त परायण पांडुरंग कासार यांचे काल्याचे कीर्तन. पलूस येथे ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्यास सुरुवात, 9 जानेवारीपर्यंत विविध कार्यक्रमांचं आयोजन. श्री गुरु बाबासाहेब आजरेकर यांच्या पुण्यस्मरणानिमित्त श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा अखंड हरिनाम सप्ताहाला आजपासून सुरुवात झाली. सर्वांचे स्वागत बळीराम पोद्दार यांनी, प्रास्ताविक पांडुरंग कासार यांनी केलं. गुरुवारी सकाळी पांडुरंग कासार, सतीश मोहोळकर, सुहास पुदाले, परशुराम शिंदे, विशाल दळवी, माजी प्राचार्य BN. Pawar, BR. Patil, Jagdish Patil, Shrimati Vasanti Meru, Pandurang Pudale, BN. Poddar, Rishikesh Kulkarni सर्व मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यावेळी माजी प्राचार्य BN. Pawar म्हणाले, सध्याच्या अस्थिर युगात अंधश्रद्धेने अधोगतीकडे वाहत जाणाऱ्या मानवजातीला स्थिरता प्राप्त होण्यासाठी, समाज व्यसनमुक्त करण्यासाठी साधू संतांच्या शुद्ध आचार विचारांची गरज आहे. माजी गटनेते सुहास पुदाले म्हणाले, समाजात प्रेम, सहिष्णुता, सात्विकता वृद्धिंगत व्हावी, संस्कारक्षम, बलशाली, स्वाभिमानी समाज व्हावा, राष्ट्रीय एकात्मता, बंधुभाव जोपासला जावा यासाठी पारायणाची आवश्यकता आहे. लोक आचरण शुद्ध व्हावे या हेतूने हा नाम सप्ताह सोहळा आयोजित केला आहे. जगदीश पाटील म्हणाले, अनिष्ट परंपरेतून लोकजीवन मुक्त व्हावे, लोक आचरण शुद्ध सात्विक राहावे यासाठी पारायण सोहळा व्यापक होण्याची गरज आहे. उद्घाटन सोहळ्यासाठी रामचंद्र पाटील, सतीश भोसले, गणपतराव सूर्यवंशी, मोहन पुदाले, चंद्रकांत कुलकर्णी, रवींद्र येवले, श्रीराम कुलकर्णी, दिगंबर पाटील, सोमनाथ होमकर, धनाजी सूर्यवंशी, सुनील पाटील, सोपान डोंगरे, संदीप मोरे, दादासो गोंदिल, रघुनाथ देसाई, दिलीप माळी, अंकुश सुळे सर्व वारकरी उपस्थित होते. व्यासपीठ चालक आनंदा महाराज परदेशी, बारामती हे आहेत. हा सोहळा दिनांक 2 जानेवारी ते 9 जानेवारी कालावधीत हुतात्मा स्मारक पलूस येथे संपन्न होणार असून सकाळी योग प्राणायाम शिबिर, त्यानंतर श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी वाचन चिंतन, दुपारी 2 ते 4 महिला भजनी मंडळाचा भजनाचा कार्यक्रम होणार आहे. तसेच रात्री 7 ते 9 या कालावधीत गोरखनाथ कुचेकर नीरा, तानाजी पाटील आजरा, राजूजी सुतार सांगवडे, सुभाष जाधव महाराज नीरा, सतीश मोहोळकर पलूस, बाळकृष्ण दादा वसंत गडकर, पांडुरंग कासार यांच्या सकीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे. दररोज सकाळी 6 ते 7 आध्यात्मिक योग चिकित्सा व उपचार यावर मार्गदर्शन सुरू झाले. संयोजन ज्ञानेश्वरी पारायण मंडळ, वारकरी संप्रदाय सेवा संघ, धोंडीराज महाराज समाधी मंदिर सेवाधारी व्यवस्थापक, पलूस नगर परिषद, स्वामी विवेकानंद मंडळ व सर्व वारकरी कार्यकर्ते, नागरिक.